इगतपुरी येथील नऊ दिवसांची ध्यान साधना संपवून धनंजय मुंडे गेले कुणीकडं? संतोष देशमुख प्रकरणानंतर धनंजय मुंडेंना मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला होता. मुंडेंवर गंभीर आरोप करण्यात आले. वादाच्या केंद्रस्थानी सापडलेल्या मुंडेंनी इगतपुरीच्या विपश्यना केंद्रात जाऊन ध्यानसाधना केली. ध्यानसाधना पूर्ण करून मुंडे तिथून रवाना झाले. मात्र त्यानंतर मुंडे गेले कुणीकडे असा प्रश्न सर्वांना पडतोय. गेल्या काही दिवसांपासून राज्यात चर्चेच्या केंद्रस्थानी राहिलेले माजी मंत्री धनंजय मुंडे अचानक ध्यानसाधनेसाठी गेले. इगतपुरीमधील विपश्यना केंद्रात नऊ दिन नऊ दिवस धनंजय मुंडेंनी ध्यानसाधना केली. ना कुठला मोबाईल फोन, ना बाहेरच्या जगाशी कुठला संपर्क. मनशांतीसाठी तब्बल नऊ दिवस मुंडे ध्यानस्थ झाले होते. ध्यान साधनेच्या शेवटच्या दिवशी ग्रुप फोटो किंवा कुठल्याही साधकासोबत बोलणंही मुंडेंनी टाळलं. रविवारी पहाटेच त्यांची साधना संपली आणि धन धनंजय मुंडे रवाना झाले. मात्र ते कुठे गेले याची कुणालाच कल्पना नाही. महायुती सरकार सत्तेत आल्यानंतर संतोष देशमुख प्रकरणात धनंजय मुंडे यांना मंत्रिपद गमवावं लागलं. त्यांच्यावर गंभीर आरोपही होऊ लागले. त्यांची राजकीय कारकीर्द धोक्यात येऊ लागली होती. त्यामुळे वादात अडकलेले धनंजय मुंडे मनशांतीकडे वळाले. मुंडे अचानक ध्यान करण्यासाठी निघून गेल्यानं राज्याच्या राजकीय वर्तुळात चर्चा सुरू.